तुमचं ऐकू आली का रायगड?
नाही, मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले.
शंका उपस्थित केली राज राज ठाकरेंनी ईव्हीएम वरती पुन्हा शंका उपस्थित केली.
हा, कोणी
राज ठाकरेंनी
राज ठाकरे ईव्हीएम म्हणे आवाज येतो, कळत नाही मतदान कुणाला जातं ते.
कशावर केली? मागे त्यांना पटलं होतं ना ईव्हीएम, आता नाही पटत आहे, पुन्हा पुन्हा पटेल.
पुण्यामध्ये एका कार्यक्रमाला गेलेले असताना देवेंद्रजी फडणवीस यांना काही पत्रकारांनी गाठलं आणि त्यांना प्रश्न करायला सुरुवात केली. मात्र या प्रश्नांची उत्तरं देवेंद्रजी यांनी नेहमीच्या त्यांच्या खास स्टाईलमध्ये खुमासदार पद्धतीनं दिली आहेत. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की शरद पवार यांनी रायगडावर जाऊन त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या पक्षचिन्हाचं अनावरण केलं, तेव्हा देवेंद्रजींनी त्यांच्या खास शैलीमध्ये खूप सुंदर असा चिमटा शरद पवार गटाला काढला आणि रायगडावर शरद पवार यांच्या जाण्याचं क्रेडिट अजित पवार यांना देऊन टाकलं. कसं ते तुम्हीच या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. यासोबतच राज ठाकरे यांना देखील आपल्या मिश्किल पद्धतीने देवेंद्रजी यांनी अलगद चिमटा काढलेला आहे, तो देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. DEVENDRA FADANVIS यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी कशी दिलेली आहेत ते या व्हिडिओमध्ये बघा आणि यावर तुमचं काय मत आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर पुण्यामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पोलिसांची कारवाई सुरू आहे. जवळपास चार हजार कोटीचं ड्रग pune पोलिसांनी जप्त केलंय. गृह खात्याचं हे यश आहे.
मला असं वाटतं की निश्चितपणे pune पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी ड्रग्सचा हा संपूर्ण साठा हुडकून काढलेला आहे. आम्ही सातत्याने सांगतो आहे की सरकारने zero drugs policy, no tolerance for drugs अशा प्रकारची पॉलिसी आपण घेतलेली आहे आणि सगळ्या युनिट्सला आपण सांगितलं आहे की केवळ मुद्देमाल जिथे मिळतो तिथपर्यंत सीमित राहू नका, त्याचे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज हे देखील शोधून काढा. आणि नेमकं ते काम pune पोलिसांनी केलं, त्यामुळे बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात साठा मिळाला आणि हे जे षडयंत्र चाललं होतं त्या षडयंत्राचा एक प्रकारे पर्दाफाश देखील झालेला आहे. आणि आता याचे धागेदोरे अनेक ठिकाणी आहेत जे pune पोलिसांमुळे आता त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आता जो काही आपला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे देशाचा, त्याच्यासोबत देखील आम्ही त्यांना सहकार्य करू, कारण अनेक राज्यांमध्ये ही कारवाई करावी लागेल. तर आपल्या pune पोलिसांच्या इन्फॉर्मेशनवर आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये कारवाई सुरू झाली.
सर, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आज ॲपचं लॉन्चिंग जे आहे तुम्ही नागपूरमध्ये अगदी काही वेळापूर्वी केलेलं आहे. कशी नेमकी सगळी तयारी सुरू आहे? जागा वाटपाचं कधीपर्यंत महायुतीचं ठरेल?
नाही, जागा वाटपाच्या संदर्भात आमची एक बैठक झाली आहे, ती समाधानकारक झाली आहे. अजून एक बैठक आम्ही करू आणि मला असं वाटतं की आम्ही लवकर जागा वाटप करू शकू.
नारायण राणे आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष दोघ, त्यांचं नाव फायनल झालं का?
तुमचं नाव फायनल.
तशा चर्चा आहेत किंवा तशा बातमी आलेल्या आहेत?
ते चर्चांवर नावं फायनल होत नसतात, एक प्रोसेस असते, ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणाकोणाचे नावं फायनल झाली ते तुम्हाला निश्चितपणे सांगू.
शरद पवारांना
रायगडावरती आज तुतारी वाजली,
हा
राय
ऐकू आली का रायगडावर?
नाही, मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, किती वाजते, कशी वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच.
दुसरं, राज ठाकरेंनी ईव्हीएम वरती शंका उपस्थित केली सर.
क्या आपका नजरिया है आने वाले डिफेंस के लिए, ये कितना महत्वपूर्ण रहेगा?
देखिए, मैं ऐसा मानता हूं कि देश का एक प्रकार से पहला डिफेंस एस एम ई एक्सपो ये pune में हो रहा है. आज अगर हम देखें तो हमारे देश में सबसे फास्टेस्ट ग्रोइंग सेक्टर ये डिफेंस मैन्युफैक्चरिंग का है और इसमें असीमित संभावनाएं भी है, इसमें बड़े पैमाने पर निवेश भी है, इसमें बड़े पैमाने पर रोजगार के अवसर भी है और इस क्षेत्र को महाराष्ट्र में हम लाए, महाराष्ट्र को उसका फोकल पॉइंट बनाए, इस दृष्टि से ये एक्सपो हमने तैयार किया है, लगाया है. देश भर से एस एम ईज वहां पर आई है और महाराष्ट्र की इकोसिस्टम को देखने के बाद मेरा विश्वास है कि डिफेंस मैन्युफैक्चरिंग के क्षेत्र में महाराष्ट्र में वो लोग निवेश करेंगे. ये बहुत ही महत्वपूर्ण इस प्रकार का कार्यक्रम यहाँ पर हो रहा है.
सर, मराठा आरक्षणाच्या
राज
सर सर
संदर्भात
ठाकरेंनी ईव्हीएम वरती पुन्हा शंका उपस्थित केली.
कंत्राटी कं कंत्राटी
राज राज ठाकरेंनी ईव्हीएम वरती पुन्हा शंका उपस्थित केली.
कोणी
राज ठाकरेंनी
राज ठाकरे ईव्हीएम
कशावर केली?
ईव्हीएम मशीनवर
आवाज येतो, कळत नाही मतदान कुणाला जातं ते.
मागे त्यांना पटलं होतं ना ईव्हीएम, आता नाही पटत आहे, पुन्हा पुन्हा पटेल, काळजी करू नका.
सर, कंत्राटी भरतीचा जी आर तुम्ही रद्द केलेला होता. आज एम पी सी बी जी लोकांची भरती करती विविध पदांवरती, त्यांनी पण कंत्राटी भरतीचा.
असं आहे नाही, असं आहे, कंत्राटी भरतीचा ज्यावेळेस जी आर रद्द केला त्यावेळेसच आपण सांगितलं होतं की ज्या डिपार्टमेंट्समध्ये गेली वीस पंचवीस वर्ष कंत्राटी पदं आहेत ती पदं त्यांना भरता येतील. हे काही आज नव्याने ते करत नाही आहेत. काही डिपार्टमेंट्स हे कंत्राटी पदांवरच चालतात, कारण त्या जॉबचं नेचरच तसं आहे, त्याच्यामुळे कुठेही नव्याने ते होत आहे असं मानण्याचं कारण नाही. चला.
सर, मराठा आरक्षणाच्या संदर्भात.
pune लोकसभा.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ज्याप्रमाणे देवेंद्रजी म्हटले आहेत की शरद पवार यांच्या गटाची तुतारी जेव्हा वाजेल तेव्हा वाजेल, आता कशी वाजेल, काय वाजेल हे तर येणारा काळच सांगेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.